समर्थ. स्वामी महाराजांना दंडवत करून तुम्हाला सर्व भाविकांना आदेश बोला, आदेश बोला. कारण हा नाथ संप्रदाय, नाथ संप्रदायाप्रमाणे आदेश म्हणजे वंदन म्हणजे शरण, दोन तीन अर्थ होतात आदेशचे. पण नाथ संप्रदायामध्ये आदेशाला शिवरूप मानलं गेलेलं आहे, त्याच्यामुळे आदेश म्हणणं खूप महत्त्वाचं आहे. बघा, मी माझ्या कालच्या व्हिडिओमध्ये महालक्ष्मीचा अनुभव सांगितला. आता जे जे जॉईंट असतील त्यांनी ऐकलं असेल. तर मला एक असाच एक प्रश्न आलेला आहे, तर महाराज तुम्हाला महाकालीचा अनुभव आलेला आहे का? म्हणजे महाकाली जे महाकाली स्वरूप आहे, म्हणजे जसं आहे तसंच जे उग्र स्वरूप आहे आदिशक्तीचं, आदिमायेचं, ती महाकाली माता. तर असा प्रश्न आल्यामुळे त्याचं उत्तर देणं खूप गरजेचं आहे. तर भाविकांना ती आवड असते. लोक वैतागलेत, म्हणजे इतर प्रबोधन ऐकून या अनेक तेच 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 कानावरती, त्याच्यामुळं लोकांना आता आवड राहिली नाही, लोकांना अनुभव ऐकायची आवड राहिली आहे. त्याच्यामुळं मी एक विचार केला, तर लोकांना आपल्या जीवनात आलेली अनुभूती ही सांगावी. तर मी कालच्या प्रबोधनामध्ये मी सांगितलंच आहे, महाराजांनी त्यांच्या स्वरूपामध्ये मला महालक्ष्मी रूपामध्ये दर्शन दिलेलं आहे. तर त्याचप्रमाणे महाकाली तत्व काय हे तुम्हाला मी आज सांगणार आहे. बघा, महाकाली माता ही सोपी नाही आहे, तिला प्रसन्न करणं पण सोपं नाही आहे, खूप अवघड काम आहे. पण जिथं आपल्या इष्टदेवताची कृपादृष्टी असते, आपला इष्टदेवत आपल्या मागे उभा असतो, आपले गुरु आपल्या मागे उभे असतात आणि आपलं कुळ जर आपल्या मागे उभे असेल आणि आईवडिलांचा आशीर्वाद असेल आणि पितृशक्ती पण प्रचंड रूपात आपल्या मागे पाहिजे. ते पण भूतावळ नाही बरं का. पितृमध्ये दोन भाग येतात, एक प्रेतयोनी, एक पितृयोनी. तर प्रेतयोनी मागे नसावी, नाही तर आपल्या जीवनामध्ये हानी होते. त्याच्यामुळं कुठेतरी माझे जे पितृ आहेत ते माझ्यावर प्रसन्न असल्यामुळे आणि माझं कुळ आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझा इष्टदैवत आणि माझे गुरु म्हणजे माझे भगवान श्री स्वामी समर्थ महाराज. महाराजांची लीला खूप आगाध आहे. स्वामी समर्थ महाराज हे आज सूक्ष्म रूपामध्ये त्यांची लीला सुरू आहे, फक्त आपल्याला डोळ्यांनी दिसत नाही. आणि हे दर्शन मला स्वामी समर्थांच्या कृपेने आणि गोरक्षनाथांच्या आणि नाथांच्या कृपेने हे दर्शन झालेलं आहे महाकालीचं. असं दर्शन त्याला स्वप्न म्हणता येणार नाही, तर साक्षात्कार म्हणजे जे जिवंत रूप आहे आईचं, त्या पद्धतीने हे दर्शन झालेलं आहे. तर तुम्ही कामाख्याला कोण गेलेला आहे का? नाही. कामाख्या आसामला येतं. तर त्या ठिकाणी तुम्ही आणखी पुढे गेलात, तिथे एक गाव आहे, त्या ठिकाणी स्त्री राज्य असं म्हटलं गेलेलं आहे. आणि त्या गावामध्ये महाकालीला त्यावेळेस नरबळी दिली जायची, म्हणजे माणसाची बळी. आणि काही ठिकाणी आजही काही लोक चार पायाची बळी देतात, पण माणसाची बळी बंद झाली, कारण की महाकालीने त्यावेळेस राक्षसांचा वध करून जर एखाद्या राक्षसाचा थेंब जर भूमीवर पडायचा तर ते आणखी जास्त प्रजनी वाढायचे. तर त्याच्यामुळे त्या महाकालीने ते रूप उग्र घेतलं, तर त्या पद्धतीने ते रक्त ती म्हणून जीभ तिची पूर्ण बाहेर आलेली आहे, त्या जिभेवरती रक्त घ्यायची आणि जी कटोरी तिच्या हातात होती त्या कटोरीमध्ये रक्त भरायची, त्या जिभेनी चाटायची, जेवढं रक्त त्या कटोरीत पडायचं तेही रक्त ती पिऊन घ्यायची. आणि तिच्या ज्या दोन सख्या होत्या, जया आणि विजया, यांनी पण तेच उग्र रूप प्राप्त केलं, ते पण कुठेतरी रक्त प्यायचे आणि त्या राक्षसांचा वध करायचे. आणि महादेवानी पण महाकालीच्या रक्षणासाठी तिला सहकार्य व्हावं युद्धासाठी, त्याच्यामुळं काही लोक हे चेडे गोटे पुसतात ना, आपण बोलतो ना हा चेडा आहे, तो चेडा महादेवानी पाठवलेला चेडा असं म्हटलं गेलेलं आहे. काय म्हटलं गेलेलं आहे? महादेव. महादेव हा बोलतात ना, देव असो, साधू असो, संत असो, भूत असो, पिशाच असो, प्रेत असो, अनेक सगळ्यांवरती दयादृष्टी करणारा महादेव आहे आणि त्याच्यापासून ही उत्पत्ती झालेली आहे. म्हणून हे चेडे जे आहेत, म्हसोबा बोला, चेडा बोला, हे साती आसरा बोला, जे क्षेंद्रिय देवता आहे, अर्धा राक्षस अर्धा देव, चेडेला अर्ध्या देवताची उपमा देता येणार नाही, पूर्ण राक्षस असं म्हटलं गेलेलं आहे. तर त्याच्यामुळं त्या चेड्यांनी महाकाली माते संगती राहून त्या राक्षसांसंगती युद्ध केलं आणि ते थकले म्हणून नदीच्या बाजूला गोट्यांच्या स्वरूपात बसले. आणि मग काही जे मांत्रिक तांत्रिक आहेत त्यांना या गोष्टी माहिती होत्या, त्याच्यामुळं त्यांनी त्यांना सिद्ध करून काही जे जुन्या काळातली लोकं होते तर त्यांच्या घरोघरी दिले आणि त्या घरादाराचा विनाश झाला.
बरेच लोक असे आहेत, जुन्या काळातली लोक आणतात, आताच्या लोकांना माहिती नाही आहे ते जे चेडे परत कसे पाठवायचे ते. पण ते चेडे तुम्ही अंगावर घेता आणि आपल्या घरामध्ये एक एक जीव जातो. काय जातो त्याला जर त्याच्या पद्धतीने खाद्य, कारण की त्यांनी माणसांची बळी घेतलेली आहे, नरबळी घेतलेली आहे, त्यांनी कोंबड्यांची किंवा बोकड्यांची बळी नाही घेतलेली आहे. मग तुम्ही आम्ही नरबळी देऊ शकतो का त्यांना? पण आताच्या पिढीला ते कळत नाही. जुनी लोक आहेत अजून पण त्यांची तीच पूजा करतात, तो चेडा पण काढता येत नाही, तो जुना झाला तर तो निघणे खूप अवघड आहे. त्याच पद्धतीने ह्या महाकाली मातेला पण तसंच शंकर भगवानांनी तसं रूप दिलेलं आहे. हे महादेवाचीच कृपा आहे सगळी. आणि मग त्या ठिकाणी कामाख्या ठिकाणी नरबळी घेत असायची ती, आणि त्या नरबळीमुळे अनेक साधू संत सर्वसामान्य माणसं त्रस्त झालते. आणि त्याच्यामुळे मग गोरक्षनाथांना ही घटना कळाली. आणि गोरक्षनाथ महाराज एकदा भ्रमण करत करत जंगलातनं जात होते. बघा, माझी मी अनुभूती सांगतोय तुम्हाला, पण थोडं उदाहरण देणं खूप गरजेचं आहे. डायरेक्ट अनुभूती सांगितली तर ते आपल्या मनावर पाहिजे तसं बिंबणार नाही, मग त्याच्यासाठी मी थोडंसं फिरून सांगतोय तुम्हाला. मग त्या पद्धतीने गोरक्षनाथ भगवानांनी महाकालीचा जो रस्ता होता, ज्या ठिकाणी महाकालीचं वास्तव्य होतं त्या ठिकाणी गोरक्षनाथ त्यांच्या शिष्यांसकट चाललेले. गोरक्षनाथ हे साक्षात सद्गुरू आहेत, हे गुरु आहेत, स्वयंभू महादेवाचं स्वरूप मानलं गेलेलं आहे. त्याच्यामुळं गोरक्ष आणि स्वामी समर्थ महाराज यांच्यात काही भेद नाहीये. त्याच्यामुळं गोरक्षनाथ जात असताना अचानकच त्या हद्दीत गोरक्षनाथांचा पाऊल पडला आणि वरतून आकाशवाणी झाली. गोरक्षनाथांना महाकालीचा आदेश आला, म्हणाली तुझी हिंमत कशी काय झाली माझ्या भूमीमध्ये पाऊल ठेवायची, कारण की माझ्या अधिकाराशिवाय माझ्या आज्ञेशिवाय या भूमीतनं कोण जात नाही, तू कसा काय गेलास इथून? कारण की त्यावेळेस महाकाली नरबळी घ्यायची, का आदिशक्तीचं स्वरूप आहे, पण तिचं रूप कसलं होतं, तिने राक्षसांना खालतं, राक्षसांचा विनाश केलता, म्हणून तिला ते उग्र स्वरूप महादेवाने दिलतं. पण हे उग्र स्वरूप गोरक्षनाथांनी मोडून काढलं. मग गोरक्षनाथांनी प्रार्थना केली, आपण कोण आहात, माझ्या समोर प्रगट व्हा. त्यावेळेस महाकाली गोरक्षनाथांच्या समोर प्रगट झाली आणि गोरक्षनाथांना म्हणाली, ए जोगड्या, तू इथून जायचं नाही, तुला कळत नाही, भगवी कपनी घालून आलाय, अंगावरती बाणा आहे, काकेत जोळी आहे आणि चाललाय वर तोंड करून. गोरक्षनाथ गुरु आज्ञेमध्ये होते. जोपर्यंत समोर न एखादा आपल्यावरती प्रहार करत नाही तोपर्यंत समोरच्याला उत्तर देणं नाथ संप्रदायामध्ये महत्त्व दिलेलं नाही त्या गोष्टींना. आणि त्यावेळेस महाकालीमध्ये गोरक्षनाथांमध्ये बाचाबाच झाली, शब्दाशब्द झाले आणि त्याच्यामुळं महाकाली म्हणाली, तू जर इथून नाही गेला तर तुझाही बळी मी घेईल. तर गोरक्षनाथांना त्याची चीड आली. गोरक्षनाथांनी आंतरचक्षुनी पाहिलं आणि त्यावेळेस गोरक्षनाथांनी बघितलं, ही तर आदिशक्ती आहे, ही जगज्जननी आहे, ही विश्वाची आई आहे आणि स्वतःच्याच मुलांचा कसा काय बळी घेते. त्यावेळेस गोरक्षनाथांनी तिला आव्हान केलं आणि सांगितलं, तू तर जगज्जननी आहे आणि तू काय सर्वसामान्य तुझ्या लेकरांची बळी घेते. पण ती महाकाली कोणाचंच ऐकून घ्यायला मागत नव्हती. तिने गोरक्षनाथांना आव्हान केलं, जास्त बोलशील तर तुला पण इथं खाऊन टाकेल मी, एवढा तुझ्या गुरूंच्या बळावरती तू बोलतोयस, इतकं तुझ्या सामर्थ्य आहे तर माझ्या संगती युद्ध करून दाखव, जर युद्ध हरलास तुझ्या एक एक शिष्याची मी बळी घेईल. आता गुरूंचं कर्तव्य असतं शिष्यांचं रक्षण करणे. त्यावेळेस गोरक्षनाथ चिडले. मग गोरक्षनाथही म्हणाले, जशी तुझी आज्ञा, तुझी जशी आज्ञा असेल त्या पद्धतीने आपण करूया. आणि महाकालीनी मोठ्या जोरामध्ये किंकाळी दिली, अख्खं ब्रह्मांड हादरलं. आणि ते ब्रह्मांड हादरल्यावरती सगळ्या देवतांची पळापळ सुरू झाली. अहो ती आदिशक्ती आहे, तिच्यापासून शक्तीची उत्पत्ती झालेली आहे. पण बोलतात ना, नाथांची शक्ती ही गुरु परंपरेतली शक्ती आहे, ही गुरुतत्वातली शक्ती आहे आणि गुरूंवर विश्वास आहे दृढ. म्हणून सबसे बडा गुरु, गुरु से बडा गुरु का ध्यास. म्हणून नाथ आतापर्यंत कुठल्याच देवांना हरलेले नाहीयेत. तुम्ही बघा नवनाथ भक्तिसार वाचा, नवनाथ भक्तिसारच्या पलीकडे पण नाथांच्या बऱ्याच कथा आहेत, आपल्याला फक्त नवनाथ भक्तिसारपर्यंतच माहिती आहेत या घटना. पण त्यावेळेस गुरूंना आदेश दिला, गुरूंचं आव्हान केलं मत्स्येंद्रनाथांचं गोरक्षनाथांनी, मज साह्य असावं अशा पद्धतीने गोरक्षनाथांनी आव्हान केलं, गुरुशक्ती उभी केली आणि महाकाली पण समोर गेली. महाकालीचं स्वरूप अजानुबाहू, इतकं मोठं स्वरूप केलं तिने, तर गोरक्षनाथ तिला अनुरेणू इतके वाटायला लागले. आणि गोरक्षनाथ तेवढेच, गोरक्षनाथ बोलले, बघ ह्या जोग्याचा चमत्कार, आज तुझी काय अवस्था होते ती पहा बोलली. आणि महाकालीला आणखी राग तिचा अनावर झाला आणि मग दोघांचं युद्ध सुरू झालं. त्या युद्धामध्ये दोघंही एकमेकांना ऐकत नव्हते, एकमेकांना दोघंही ऐकत नव्हते. पण महाकालीनी असं काय केलं तर गोरक्षनाथांच्या शरीरामध्ये, कारण गोरक्षनाथ ऐकत नव्हते, तर गोरक्षनाथांच्या शरीरात सूक्ष्म रूपामध्ये एक मच्छर एवढ्या रूपामध्ये माशीचं स्वरूप घेतलं आणि त्यांच्या नाकातनं आतमध्ये प्रवेश केला. ते गोरक्षनाथांना कळालं नाही ते, पण ज्यावेळी आतमध्ये प्रवेश केला तर ती आतमध्ये चावू लागली. गोरक्षनाथांच्या नसांना, ज्या आतल्या इंद्रिय आहेत त्यांना त्रास होऊ लागला. आणि मग गोरक्षनाथांनी आतमध्ये झाकून पाहिलं तर ही तर महाकाली आहे. मग गोरक्षनाथांनी योगशक्तीच्या बळावरती सगळ्या इंद्रिया स्तब्ध केल्या. काय केल्या? जाम करून टाकल्या.
ना महाकाली मातेला श्वास घेता आला, तिचा जीव कासावीस झाला, आतमध्ये ओरडू लागली महाकाली. आणि जे आतमध्ये जे आपलं मणिपुरा चक्र आहे, जे स्वाधिष्ठान चक्र आहे, जे अग्निस्वरूप मानलं गेलेले पोटाला, तिथली अग्नी गोरक्षनाथांनी प्रज्वलित केली. बघा, पोटामध्ये आग असते म्हणून आपलं अन्न पचन होतं ना, त्या नाही अन्यथा माणूस मेला असता. आणि ती अग्नी प्रज्वलित केली तर आग निर्माण झाली पोटामध्ये, तर ते महाकालीला चटके लागू लागले. महाकाली ओरडू लागली, बोले आता हा जोगी माझा जीव घेईल, मी उगाच याच्या नादी लागले. आणि मग अशा पद्धतीने महाकाली घाबरली आणि गोरक्षनाथांना प्रार्थना करू लागली, अरे हे गोरक्षनाथा, मी तुला ओळखलं नाही, तू साक्षात शिव आहेस, मला क्षमा कर, पण मला याच्या बाहेर काढ. काय म्हटली? मला याच्या बाहेर काढ. पण गोरक्षनाथांनी तेवढ्यातच ती संधी साधून घेतली, वचन घेतलं महाकालीकडनं, मी तुला बाहेर काढतो आणि पहिलं तुला वचन द्यावं लागेल, आणि जर वचन नाही दिलं तर तुझा आतमध्ये मी मृत्यू करून टाकेल, बोलले, या जगामध्ये तुझी कोणीही पूजा करणार नाही. आणि त्यावेळेस महाकालीने वचन दिलं, तुम्ही सांगाल मी तेच करेल. मग गोरक्षनाथ म्हणाले, नरबळी आजपासून तू द्यायचा घ्यायचा नाही, ही सगळी तुझी लेकरं आहेत, जो कोणीही तुझी पूजा अर्चना सेवा करेल त्याला मनापासून तू आशीर्वाद द्यायचा आणि त्याच्यावर प्रसन्न व्हायचं. जो कोणी नाथ संप्रदायामधली साधना करेल, नाथ संप्रदायामधला मंत्र उच्चारेल, त्याला तू प्रसन्न व्हायचं साध्या भोळ्यामध्ये, त्याला त्रास करायचा नाही. त्यावेळेस मग महाकालीकडनं असं वचन घेतलं, महाकाली वचन दिलं. वचन दिल्यावरती मग महाकालीला शरीरातनं गोरक्षनाथांनी बाहेर काढलं. बाहेर काढल्यावरती मग महाकाली माता गोरक्षनाथांना शरण गेली, गोरक्षनाथांच्या पाया पडली आणि गोरक्षनाथ महाराजांनी शिवरूपामध्ये महाकालीला दर्शन दिलं. काय दिलं? शिवरूपामध्ये, म्हणजे महादेवाच्या रूपात गोरक्षनाथांनी हे दर्शन दिलं. त्यावेळेपासून ही नरबळी बंद झाली, पण तिचं स्वरूप आजही उग्र आहे. तिला लवकर प्रसन्न करणं सोपं नाहीये. जो कोणी महाकालीची साधना करतो, जर थोडाही त्या साधनेत चुकला तर त्याचा मृत्यू होतो. काही लोक स्मशानात करतात, काही लोक घरातच करतात, काळोखात, कोण जंगलात करतं, कोण कसं करतं, पण आजपर्यंत महाकाली त्यांना प्रसन्न झालेली नाहीये. कारण की या कलियुगामध्ये गोरक्षनाथांचा श्राप आहे त्याच्यावरती, मंत्रतंत्रावरती. लोकांचा, साधकांचा हा भ्रम आहे. मी प्रत्येकाला सांगतो, बाबांनो, साधना करण्यापेक्षा Shri Swami Samarth नाम घ्या, या नामातच तुमचा उद्धार आहे.
कारण की त्या नामातनंच माझ्या जीवनात स्वतः अनुभूती आलेली आणि ती अनुभूती म्हणजे महाकाली माता. कारण मी महाकालीची साधना कधीच केली नाही, कधीच आयुष्यात केली पण नाही, लक्षात ठेवा. लहानापासून आतापर्यंत मी फक्त नाथांची आणि स्वामी महाराजांची जी काय असेल महाराजांनी माझ्याकडनं थोडीफार साधना करून घेतली तेवढीच. त्यावेळी अशी घटना घडली, माझं नवनाथ भक्तिसार पारायण चालू होतं. नवनाथ भक्तिसार पारायण करताना अचानकच पहाटेच्या वेळेस मला असा साक्षात्कार झाला, दोन नाथ घरामध्ये आले. त्यावेळेस मी मुंबई ठिकाणी राहायचो, मी डोंबिवलीच्या मठात जायचो. त्यावेळी मी मार्गदर्शन करत नसायचो. आणि त्यावेळेस माझ्याकडनं गुरूंच्या कृपेने, गुरूंच्या आशीर्वादाने हे नवनाथ भक्तिसार पारायण मी जे केले, माझ्याकडनं जेवढे झाले तेवढे माझ्याकडनं करून घेतले गुरूंनी माझ्या. आणि मी ते पारायण करत असताना माझा दुसरा का तिसरा चौथा दिवस चालू होता पारायणाचा, आणि अचानकच पहाटे असा काय साक्षात्कार झाला, मी झोपलेलो, स्वप्न बोलता येणार नाही, मी स्वप्न सांगत नाही तुम्हाला, जिवंत अनुभूती साक्षात्कार हा तुमच्या समोर मी मांडतोय. हे त्या काळातल्या साधू संतांना, योगीजनांना यायचे, जे मोठे मोठे साधक असायचे अशा लोकांना अशा अनुभूती यायचे. रामकृष्ण परमहंस अगदी तर महाकाली साक्षात बोलायची. मी बोलत नाही मी रामकृष्ण परमहंस आहे, मी महाराजांचा दास आहे, चरणाची धूळ आहे. पण सांगायचं कारण की अशा साधू संतांसंगती पण असे अनुभव आहेत. तर तोच अनुभव माझ्या संगती आला. आणि त्यावेळेस अचानकच दोन नाथ आले. अशीच भगवी कपनी घातलेली, गळ्यामध्ये असंच जानवं होतं नाथ संप्रदायाचं. या जानव्याशिवाय नाथ होत नाही, एवढं लक्षात ठेवा. नाथाची उपमा, नाथाची पदवी मिळत नाही. ज्याच्या गळ्यामध्ये हे जानवं आहे त्यालाच नाथ स्वरूप प्राप्त होतं, अन्यथा होत नाही. ते नाथ भक्त झाले पण नाथ नाही. आम्हाला आमच्या गुरूंनी नाथाचं पद दिलेलं आहे. म्हणून माझ्या गुरूंनी मला अडबंग नाव दिले. काय दिलंय? पण मी सचिननाथच हे नाव ठेवलं. अनेक माझ्या गुरूंनी मला सांगितलं, सचिननाथ नाव नाही तुझं, आजपासून अडबंगनाथ नाव तुझं आहे. मग त्या पद्धतीने तुझं नाव हे लोकांसमोर मांड. पण मी मांडलं नाही, फक्त सचिननाथ अशा पद्धतीने मी वागू लागलो. पण मी आजही अडबंगनाथच असं समजतो, कारण मी आजपर्यंत कोणाचं ऐकलं नाही. ज्या काही गोष्टी घडतात फक्त माझ्या विचारांनी आणि माझ्याच आदेशाने. कारण की कुठंतरी सत्य आहे आपल्या शब्दांमध्ये आणि कुठंतरी भक्ती मार्गामध्ये सत्य आहे, त्याच्यामुळे गुरूंनी तो आशीर्वाद दिला. जे माझ्या बुद्धीला पटतं तेच मी करतो, अन्यथा करत नाही. त्याच्यामुळं झोपत असताना अचानक दोन नाथ आले आणि माझ्या देहातनं माझं सूक्ष्म स्वरूप उठलं. सूक्ष्म स्वरूप कळतं तुम्हाला? ज्यावेळी आपण झोपतो आपला स्थूल शरीर, हे स्थूल शरीर आहे. आता तुम्ही आम्ही बसलेलो आहोत, याला स्थूल शरीर असं म्हटलं गेलेलं आहे. मग ते स्थूल शरीर हे झोपलेलं असतं.
आणि कारण शरीर आपलं उठतं, म्हणजे सूक्ष्म स्वरूप आपलं उठलं जातं. म्हणजे आपला आत्मा म्हणजे देहासकटच पूर्ण देहच असतो, तसंच हाड मांस सगळं असतं, फक्त त्याला कुठलं बंधन नसतं, तो भिंतीच्या पण आरपार जाऊ शकतो, इतकं त्याच्यात सामर्थ्य होतं. पण ते काय मी उठवलं का? नाही, हे स्वामी महाराजांची नाथांची कृपा. मग त्यांनी ते शरीर माझं उठवलं, मी पाहतोय माझा देह खाली झोपलेला आहे आणि अचानक पाहतो तर दोन नाथ माझ्या समोर उभे. ते बोलले आम्हाला आदेश आलाय, तुला बाहेर घेऊन जायचंय. म्हटलं बाहेर घेऊन जायचंय? म्हटलं माझा देह पडलाय खाली आणि मी त्या देहात झोपतोय तरी माझा देह उठत नाहीये. म्हटलं असं काय मी मेलो बिलो का काय, अशी अनुभूती म्हणजे असं वाटतं आपल्याला. ते बोलले, तसं काही नाही, तुला फक्त सांगितलं तेवढं कर. आणि दोघांनी दोन, एकाने एका हाताला धरलं, एकाने एका हाताला. मला आकाशामधून वायू रूपामध्ये म्हणजे वायू वेगामध्ये अशा ठिकाणी घेऊन गेले, तर गुफेत घेऊन गेले मला. त्या गुफेमध्ये माझा प्रवेश झाला आणि तिथं बरीच अशी किमान 5-6 फुटाची महाकालीची मूर्ती होती, दगडाचीच होती बरं का, पूर्ण काळी मूर्ती होती. सगळं हातामध्ये तलवार होती, खड्डक होता, सुदर्शन चक्र होतं, सगळं तिच्या हातामध्ये होतं, म्हणजे दगडीच्या रूपातच. आणि ते नाथ म्हणले जा इथे जाऊन त्या महाकालीचं दर्शन घे आणि जे तिथं कुंकू पडलंय ते कपाळाला लाव, तसं येऊ नको मागं बोलले, त्या कुंकुवात खूप सामर्थ्य आहे. ठीक आहे, आता तुमची आज्ञा. मला वाटलं ती अशी दगडीचीच आहे. गेलो तिथे, फक्त कपाळाला तिथं उचललं, कपाळाला कुंकू लावलं तर ती महाकाली हाडामासाची झाली. काय झाली? हाडामासाचं स्वरूप झालं. आणि एवढं उग्र स्वरूप तर मी पाहू शकलो नाही तिला. डोळे रक्तासारखे लाल लाल, जीभ रक्तासारखी लाल लाल तिची, विचारही करू शकत नाही. ते उग्र रूप पाहिलं तर एखादा जीव सोडायचा. माझा थरकाप उडाला आणि ते नाथ तिथंच बघतायत, माझी मजा बघतायत. आणि ती बोलली कुंकवाला हात लावला तर इथं धडा वेगळं शिर केलं जाईल तुझं बोलली. मी घाबरलो 2 मिनिटं, ही माझं शिर उडवण्यापेक्षा हिचं दर्शनच घ्यायला नको म्हणलं. तिला एकच प्रार्थना केली, मी स्वतःहून आलेलो नाहीये, या दोघांनी मला आणलं इथं बोलले. काय बोललो मी? या दोघांनी आणलं. मी माझ्या स्वामी महाराजांच्या भक्तीमध्ये आनंदात आहे, मला कोणाची गरज नाही. हे माझे शब्द होते बरं का महाकालीला, हे सत्य घटना आहेत. मी माझ्या इष्टदेवताच्या भक्तीमध्ये तल्लीन आहे, माझे महाराज माझं बघतील काय करायचं ते, कारण की माझा आत्मविश्वास आहे माझ्या भक्तीवरती, माझ्या गुरूंवरती माझा आत्मविश्वास आहे, माझ्या नाथांवरती, माझ्या गोरक्षनाथांवरती माझी श्रद्धा आहे. त्याच्यामुळं मला काय महाकालीचं भय वाटलं नाही. पण ही नाथांची कृपा होती, कारण नाथांनी महाकालीला डांबून ठेवलेलं आहे. महाकाली म्हणून नरबळी बंद झाली फक्त नाथांमुळे. आणि त्यावेळेस त्या महाकालीचं दर्शन घेतलं, ती तशीच उग्र रूपामध्ये माझ्याकडे पाहू लागली आणि तिच्याकडनं तशीच पाठ वळवली. म्हणलं मला जसं होतं तसं माझ्या घरी सोडा म्हणलं.
नाही तर मी माझ्या महाराजांना जाऊन नाव सांगतो. लहान मुलासारखी माझी अवस्था झाली. काय झाली? मी माझ्या महाराजांना जाऊन नाव सांगतो, मग बघा काय होतंय ते. माझे स्वामी महाराज बघा, मी बोलतो तरी माझ्या अंगावर काटा येतंय, कारण की माझ्या महाराजांची महिमाच तशी आहे. महाराजांपुढं कुठलीही देवता नाही. Shri Swami Samarth महाराजांच्या पुढं कुठलीही देवता नाही. फक्त ही नाथांची लीला होती. पण जर स्वामी महाराजांनी लक्ष घातलं ना, कुठला देव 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 किंवा देवी त्यांच्यासमोर टिकत नाही. कारण की हे सगळे त्यांच्या आज्ञेमध्ये आहेत, हे सर्व त्यांच्या आज्ञेत आहेत, त्यांच्या पलीकडं नाही. महाराजांची आज्ञा मोडली तर देव देवता कोणीही जाग्यावर राहणार नाही, एवढी महाराजांची ताकद आहे. त्यांनी गप्प दोघांनी मला धरलं, परत घरात आणलं, बाबा परत जाऊन इथं झोप. आणि जसं झोपलं तर परत माझं स्थूल शरीर उठून बसलं. आणि मी चारी बाजूला पाहू लागलो आणि तसंच महाराजांचं दर्शन घेतलं, नाथांचं दर्शन घेतलं. आणि दर्शन घेतल्यावरती महाराजांना महाराज तुमच्या कृपा आशीर्वादाने महाकालीचं दर्शन दिलं, पण तिने नशीब मला तिथं मारलं नाही, हे माझं भाग्य, तुमची कृपा. पण लास्टला काही झालं तरी ते स्वरूप इतकं उग्र असतं तर तुम्ही पाहू शकत नाही. ते आता त्याचं वर्णन कसं करायचं तर सगळ्यांना माहिती आहे, महाकाली तुम्ही फोटोत पाहता, ते तर फोटो दे, जर जिवंत रूपात पाहिलं तुम्ही तर जीव सोडाल, इतकं रूप तिचं उग्र आहे. मग अशा पद्धतीने मला नाथांनी महाकालीचं त्या गुफेत दर्शन घडून दिलं. मग विचार करायची घटना आहे, ती गुफा अशी होती तर त्या गुफेमध्ये वातावरण वेगळं होतं. ते काय सर्वसामान्य गुफा नाही, कुठल्या काळं काळं खड्ड्यामध्ये घुसलोय मग काय दिसत नाही बाजूला, प्रकाशच प्रकाश होता त्या गुफेमध्ये. आणि मग ही कृपा ही फक्त माझ्या स्वामी महाराजांची कृपा, जन्मजन्मीची कृपा. बोलतात ना, बहुपुण्य केले कुठेतरी साधना आहे, अनेक जन्मजन्मी स्वामींचा दास, म्हणे या जन्मी महाराजांनी परत हा देह या भूतलावरती पाठवला. आणि काही लोक कल्याणचं कार्य पण चालू आहे, कामही चालू आहे आणि इथून पुढेही होत राहणार. आणि असे साक्षात्कार तुम्हाला जर सांगायला गेलो तर असे माझ्या जीवनामध्ये लाखोनी अनुभव आहेत, लाखोनी सांगते, हजारोनी नाही. कारण की ज्या ठिकाणी दैवशक्ती गुरुकृपा आहे तर तुम्हाला 2-4 दिवसातनं आठवड्यातनं एकदा तरी स्वयंभू दर्शन होतं. आणि हे माझ्या जीवनात अशा घटना घडतात. ही स्वामी महाराजांची कृपा आहे, ही स्वामी महाराजांची दयादृष्टी आहे. कारण की तेच अशा आणतात, हे जा रे बाबा माझ्या लेकराला दर्शन दे, जाऊन त्याला आशीर्वाद दे, म्हणजे भक्ती मार्गामध्ये त्याला चालण्याची प्रेरणा मिळेल. ही स्वामी महाराजांची कृपा आलं लक्षामध्ये. पण मी बोलतात ना, इतर देवतांचा जप मी कमी करेल, माझ्या गुरूंनी मला सिद्ध मंत्र दिलेले आहेत. हेच महाकालीचे बोला लक्ष्मी हे शक्ती आहे, शक्ती नाथ संप्रदायामधील महत्त्व दिलेले आहे तंत्राला. पण मी महाराजांचं नाम स्वीकारलं आणि महाराजांच्या नामाशिवाय राहू शकत नाही. जेवढं स्वामी समर्थ महाराजांचं नाव होईल तेवढं मी करायचा प्रयत्न करतो. मग ते कितीही होऊ दे, ते काय सांगणार नाही तुम्हाला, पण माझ्याकडनं जेवढे श्री स्वामी समर्थ नाम माझे महाराज करून घेतील हे माझं परमभाग्य आहे. आणि हीच महाराजांना मी प्रार्थना करत राहील, महाराज तुमची सेवा माझ्याकडनं करून घ्या आणि कृपादृष्टी सदैव राहू द्या, ते पण लोककल्याणासाठी, माझ्यासाठी काही नको. माझ्यासाठी तुम्ही आहात, माझं पोट तुम्ही भरतायत, पण जनहितासाठी या देहाला तुम्ही जन्म दिलेला आहे, तर ह्या देहाचं काहीतरी सार्थक व्हावं. सर्वसामान्य माणसासारखा मृत्यू येऊ नये. आला जन्माला, प्रपंच केला, संसार केला, मुलं बाळं त्याच्यातच मेला आणि नरकाच्या दिशेला धावू लागला, असं होता कामा नये. म्हणून प्रत्येकाने लक्षात ठेवायचं, आपल्या जन्माचं सार्थक व्हायला पाहिजे. मग ते सार्थक कसं होणार, तर काहीतरी छान सुंदर कार्य तुमच्या हातातनं घडायला पाहिजे. नाही घडलं तरी किमान श्री स्वामी समर्थ नाम घ्या, तुटकं फुटकं काही असू दे, महिला पुरुष असू दे, काही किती अडचण असू दे, सुतक स्वैर काही असू दे, नामाला बंधन नाही. नामस्मरण करा, त्या नामातनं तुमचा उद्धार आहे आणि ते नामच तुम्हाला योग्य दिशा दाखवणार आणि ते नामच तुम्हाला मोक्षाचं द्वार दाखवणार आणि ते नामच तुम्हाला स्वामी साक्षात्कार करून देणार. आणि बऱ्याच अशा भक्तांना तो अनुभव आहे स्वामी समर्थांचा. या अशा काही जीवनामध्ये अनुभूती असतात. मी तुमच्यासमोर ती अनुभूती मांडली, नाथांची थोडीफार कथा तुमच्यासमोर मांडली. म्हणून सगळ्यांनी हे मनावर बिंबवायचे, याच्यात काय खोटं नाहीये, कारण की स्वामी महाराज समोर बसलेले आहेत, बसलेत ना तुमच्या, आणि ते स्वामी महाराज ऐकतायत ही सगळी कथा. मग त्या कथेतनं आपण बोध घ्यायचा, म्हणजे अशा घटना घडतात, दैवशक्ती आहे, ती फक्त आपल्याला डोळ्यांनी दिसत नाही, ती पाहण्यासाठी ते पहिलं समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे त्याची उपासना, साधना, त्याचे अनुष्ठान, ते पण असं नाही तुम्ही एक तास बसला म्हणून देव आम्हाला अवगत. अहो 8-8 तास, 10-10, 12-12 तास बसावं लागतं साधनेला. होणार आहे का तुमच्या ज्यांनी? नाही होणार. आमच्या गुरूंनी तेवढ्या वेळ आमच्याकडनं करून घेतलेल्या साधना आहेत आणि आजही त्या गोष्टी करून घेत आहेत. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळं हे गुरुकृपेने आणि इष्टदेवताच्या म्हणजे स्वामी समर्थांच्या कृपेने, नाथांच्या कृपेने या घटना घडतात. का त्यांना येणंच आहे ते, का शक्ती शक्तीला जाणू शकते. मग ते आकर्षण असतं एक. ज्यावेळेस तुम्ही तो उच्चार करता नामाचा, ते सिद्ध मंत्र असतात आणि त्या मंत्रांनी ती देवता आपल्या जवळ येते आणि ते गुरुमुखातनंच मिळालेले सिद्ध असतात. तुम्ही पुस्तकात तुम्हाला अनेक तंत्रमंत्र मिळतील, भरपूर पुस्तकं आहेत, काही लोक ते वाचून बाबा झालेत, पण तसं होता कामा नये. जी गुरु परंपरेतली शक्ती आहे तीच तुमच्या जीवनात उपयोगी पडणार आहे, अन्यथा सगळं व्यर्थ आहे, एवढं लक्षात ठेवा. म्हणून मी प्रत्येकाला सांगतो, सगळ्यात महत्त्वाचे गुरु असतात, बाकी सगळं खोटं आहे. म्हणून मी सर्वात जास्त माझ्या गुरूंना महत्त्व देतो. मग गुरूंमुळे मी आज या गादीवर बसलेले, आज तुमच्या समोर बोलतोय, नाही तर अन्यथा मला कोणी बसवलं असतं इथे. हे सगळं विश्व उभं राहिलं, आणखी माझं पुढं कार्य होणार आहे, ते कोणाच्या कृपेने? फक्त गुरुकृपा.
आणि माझा इष्टदैवत अनेक जन्मापासून माझ्या मागे. जे जे मी महाराजांना सांगितलं ती कधीही गोष्ट माझी झाली नाही असं कधीच नाही आहे. कारण की त्याच्यात माझा स्वार्थ नाही, जनहिताचा स्वार्थ आहे. त्याच्यामुळं महाराज ही इच्छा पूर्ण करतायत. आलं लक्षामध्ये? बघा, आतापुरतं एवढंच. जे काय मी कथा सांगितली ती श्रद्धेने, अनन्य भावाने आणि मनापासून तळतळीने तुम्हाला सांगितली आहे. कारण की तुमचीही भक्ती वाढो, तुम्हालाही कुठंतरी आनंद मिळो म्हणून ही तुमच्या समोर कथा मी मांडली. आणि ज्यांनी प्रश्न केला त्यालाही याचं उत्तर मिळालं. तुम्ही कुठलाही प्रश्न करा, तुम्हालाही जर करायचा असेल प्रश्न तर एका कागदावर मांडून द्या तुमच्या जीवनातली अनुभूती. महाराज नक्की हे तत्व खरं आहे का हे खोटं आहे, तर माझ्यासमोर मांडून द्या, मी ते तुम्हाला समोर त्याचं उत्तर दिलं जाईल. कारण की या जगात तुमच्या असं कुठंच नाहीये तुमच्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे नाहीये म्हणून. मी ग्रंथपुरा वाचून नाही असंही सांगू शकतो तुम्हाला. एवढी माझ्या स्वामी महाराजांची कृपादृष्टी आहे. चॅलेंज आहे सगळ्यांना माझा. कारण की आमचं ब्रह्मांड त्यावेळेस जागृत होतं आणि त्यावेळेस आमच्या मुखातनं शब्द निघू लागतात, एवढं लक्षात ठेवा. असो, परत एकदा स्वामी महाराजांची प्रार्थना करून घेऊया. गुरुर ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सद्गुरु शिवा गोरक्षनाथ महाराज की जय. गुरु श्री गुरु महाराज की जय. ओम श्री महालक्ष्मी माता की जय. हर हर महादेव. अलख आदेश आदेश. सगळ्यांनी महाराजांचं दर्शन घ्यायचंय आणि प्रसाद घ्यायचा आहे. खाली सांडू नका, गाड्या पहा आणि श्री स्वामी समर्थ नाम घेत आपल्या आपल्या घरी जा. परत सगळ्यांना एकदा श्री स्वामी समर्थ.